जुन्या नाशिकला इमारत कोसळली, सात जण जखमी, जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. नाशिकच्या जुन्या नाशिक परिसरातील त्र्यंबक पोलीस चौकी पाठीमागे इमारत कोसळल्याने एकच धावपळ झाली. इमारत कोसळल्याने सात जण अडकले होते. त्यांना अग्निशमन विभागाकडून रेस्क्यू करत बाहेर काढण्यात आले. नागरिक या सुखरूप बाहेर काढल्यानंतर ढिगारा हटवण्याचे काम सुरू आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेत सात जण किरकोळ जखमी झाले असून जखमींवर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. नागरिकांनी अशा जीर्ण झालेल्या इमारतीमध्ये वास्तव करू नये असे आवाहन मनपातर्फे करण्यात आले.
आज दिनांक वीस आठ दोन हजार प- पंचवीस रोजी अ, सव्वा नऊ वाजता रात्री आमचं मुख्यालय जे आहे शिंगाडा तलाव येथे कॉल दिलेला आहे का अशी अशी इमारत आपली जुन्या नाशिकमधली अ, त्र्यंबक पोलीस चौकीच्या मागं कॉलॅप्स झालेली आहे. त्वरित आमच्या मुख्यालयाचे पहिला बंब टर्नआउट झाला. घटनास्थळी जेव्हा पोचले आमचे कर्मचारी, त्यांच्या लक्षात आलं का इथं जास्त लोक अडकलेले आहे. त्यामुळे आम्ही इतर केंद्राची मदत घेतली. तीन बंब घटनास्थळी आणि आमचे काही ट्रेनी असतील, आमचे अधिकारी कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोचले होते. आणि घटनास्थळी त्यांनी काम करीत असताना एकदम स्टार्टला जेव्हा ते वरती गेले तर दोन मजली इमारत होती, आर सी सी बांधकाम होतं. त्याच्यामुळं ते जे अडकलेले लोक होते त्यांची सुटका अग्निशामक दलाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी चांगल्या रीतीने आणि कमी वेळेमध्ये केलेली आहे. आणि ते सर्व अ, जास्त नाही परंतु किरकोळ जखमी झालेलेच आहेत. आणि अशा सर्व लोकांना जवळपास सात लोकांना अग्निशामक दलाच्या आमच्या जवानांनी रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांना हॉस्पिटलला पाठवलेलं आहे.
किती लोक होते?
सततधार पाऊस चालू आहे. ते पावसाच्या त्याच्यामध्ये पावसाचं पाणी मुरून मुरून एका वेळेस त्याची जी भिंत आहे त्याच्यामध्ये गेलेलं असेल, त्याच्यामुळे कदाचित तो प्राथमिक अंदाज आहे का त्याच्यामुळे ते कॉलॅप्स झालेला आहे.
सर, जखमींमध्ये काही मुलं?
द- त्याच्यामध्ये दोन लहान मुलांचा समावेश आहे.